Hypoglycemia आणि त्यातनं शिकण्यासारखं बरंच काही. तर आज या एका आगळ्या वेगळ्या विषयावर आपण अशी चर्चा करणार आहोत. एक दिवस रात्री 1:30च्या प्रहरास बेल वाजली. एक पेशंट आले, वडील बेशुद्ध पडले आहेत, प्लीज घरी चला. म्हटलं वडील जर बेशुद्ध पडले आहेत तर तो सिंकोपी असू शकतो, MI असू शकतो, स्ट्रोक असू शकतो, शॉक असू शकतो. कुठल्या कारणामुळे बेशुद्ध झाले हे मला सांगणं शक्य नाही आणि घरी येऊन त्याला ट्रीटमेंट देणं देखील शक्य नाही, कारण छोट्या बॅगमध्ये असे काय आणणार आणि काय करणार की ते उठून बसतील. विश्वास असेल तर माझ्याकडे घेऊन या, नसेल तर क्रिटिकलला घेऊन जा. पेशंट वडिलांचा जुना पेशंट असल्यामुळे ते घेऊन आले. घेऊन आल्यावर तात्काळ TPR BP check केले. BP normal होते, बाकी व्हायटल नॉर्मल होते. पण जेव्हा त्याची रँडम शुगर घेतली तेव्हा मी चक्रावून गेलो. त्याची जी रँडम शुगर होती ती उजव्या हातावर होती 20. मेकॅनिकल एरर नको म्हणून मी डाव्या हाताची घेतली, त्याच्यावर होती 15. मला कळून चुकले होते की patient is in hypoglycemic shock. म्हणून तात्काळ वेळ न दवडता इंट्राकॅट टाकून मी फटाफट त्याची मॅनेजमेंट सुरू केली आणि अवघ्या 20 मिनिटांमध्ये त्याची साखर 160 घेऊन आलो. तो उठून बसल्यावर त्याला व्हॅनिला आईस्क्रीम खाऊ घातले. खाऊ घातल्यानंतर मग त्याची स्क्रुटिनी करायला सुरुवात केली की हा हायपोग्लायसेमिक इव्हेंट का झाला. तेव्हा माझ्या XYZ सिनियरची फाईल आली, जे माझे गुरुवर्य आहेत. त्यांची फाईल आल्यावर मी सगळं बघितलं. आता औषधं मोजा. Glimepiride, metformin, pioglitazone, voglibose, dapagliflozin, sitagliptin, metformin ही सर्व औषधं वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये दिवसातनं 3 वेळा विभागून देण्यात आली होती. पेशंट अशिक्षित असल्या कारणाने त्याने इतका मोठा ब्लंडर केला की त्याने एका वाटीत सर्व गोळ्या काढल्या आणि एकत्र घेऊन टाकल्या. बरं, संध्याकाळी 7ला गोळ्या घेतल्यानंतर 9 वाजेपर्यंत त्याला नॉशिया, वॉमिटिंग सारखं व्हायला लागलं. बरं, मळमळ होते म्हणून त्याने जेवण देखील केले नाही. आणि शेवटी रात्री 2 वाजता अत्यवस्थ अवस्थेत माझ्याकडे घेऊन आले. पेशंटला तर मी वाचवले आणि पहाटे 3च्या सुमारास डिस्चार्ज केलं. पण त्याला डिस्चार्ज केलं, माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं की यातून आपणास काय शिकण्यासारखे आहे आणि हाचसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, यातून या इन्सिडन्समधून आपण काय शिकलो? पहिलं की गोड खाऊ नका, diabetes होतो. जर तुमच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्रीमध्ये असेल, जीन्समध्ये असेल तर तो तुम्हाला होऊ शकतो. गोड कमी करा. आता जर diabetes झालाच तर डॉक्टरांनी ज्या गोळ्या दिल्या आहेत त्या योग्य प्रमाणात योग्य वेळी घ्या, कारण की त्या गोळ्या जर तुम्ही वेळ चुकवून घेतल्या तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागणार. तिसरं, जर तुम्हाला गोळ्या घेतल्यानंतर त्रास सुरू झाला तर विंडो पिरियडमध्ये डॉक्टरकडे पोचा. थोडी आग असेल तर फुंकार मारून विझवता येते, रान पेटलं असेल तर बादल्याच्या बादल्या ओताव्या लागतात. ट्रीटमेंटच्या बाबतीतही असेच आहे.
चौथं, आईवडिलांचं वय जर जास्त असेल तर त्यांना वयानुसार एवढ्या गोळ्या घेणं उमजत नाही. कधी कधी 8-8, 10-10 गोळ्या होऊन जातात. बीपीची गोळी, रक्ताची गोळी, रक्त पातळ करायची गोळी, कोलेस्ट्रॉल कमी करायची गोळी, साखरेच्या गोळ्या 3-4, झोपेची गोळी. मग अशा 8-10 गोळ्या असताना त्यांना कसं उमजणार आहे की कुठली गोळी केव्हा घ्यावी, काय करावं. तर अशा वेळेला मुलांचा रोल येतो की त्यांनी त्या गोळ्या त्यांना योग्य मार्गदर्शन करावे. 3 डबे बनवून दिले सकाळ, दुपार, संध्याकाळ, तरी त्यांचं काम सोपं होतं. तर अशा प्रकारे एक केस देखील तुम्हाला खूप काही शिकवून जाते आणि त्यातनं आपण शिकून आपण आपली स्वतःची काळजी घेऊ शकतो. म्हणूनच हा यत्न. धन्यवाद.